नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
विवाह सोहळे कायम स्मरणात राहावेत यासाठी वेगवेगळे उपक्रम राबवले जात असल्याचं पाहायला मिळतं. मात्र करवीर तालुक्यातील वळिवडे इथल्या एका सेंटरिंग काम करणाऱ्या व्यक्तीने आपल्या लाडक्या लेकाच्या लग्नात वड, नारळ, पेरू, सीताफळ अशी पंचवीस प्रकारची वृक्षांची रोपटी वळिवडे ग्रामपंचायतकडे वधू आणि वर यांच्या हस्ते देऊन एक वेगळा संदेश समाजाला दिला. याबाबत अधिक माहिती अशी की करवीर तालुक्यातील वळिवडे इथले दगडू पोवार सेंटरिंगचे काम करतात. ते अल्पशिक्षित असूनही त्यांनी आपला मुलगा सौरभ याच्या लग्नामध्ये सामाजिक संदेश देत ग्रामपंचायतला वृक्ष भेट देण्याचा निर्णय घेतला होता. त्यानुसार लाडक्या लेकाचा विवाह सोहळा थाटात व्हावा अशी प्रत्येक पित्याची इच्छा असते. मात्र लेकाच्या लग्नात जास्तीचा खर्च न करता पैसे वाचवून त्या बदल्यात वळिवडे ग्रामपंचायतीकडे विविध प्रकारच्या पंचवीस वृक्षांचे रोपटे वर आणि वधू यांच्या हस्ते देण्यात आले. सौरभच्या कुटुंबाने सामाजिक बांधिलकी जपत विवाह सोहळा साजरा केलाय. कुटुंबाचं करावं तेवढं कौतुक कमीच आहे असे बोलून सौरभ व मधुराणी यांनी शुभेच्छा दिल्या. या विवाह सोहळ्यात झाडे लावा झाडे जगवा, दुष्काळाची नको नसेल आपत्ती, तर वेळीच जपा जलसंपत्ती, पाणी अडवा पाणी जिरवा असे जनजागृतीपर फलकही या ठिकाणी मंडपात लावण्यात आले होते. यावेळी ग्रामपंचायत सदस्य कपिल घाडगे, सदस्य राजेंद्र मोहिते, सामाजिक कार्यकर्ते विजय शेळके, जिल्हा परिषदेचे कर्मचारी, विविध क्षेत्रातील मान्यवर व्यक्ती आणि कर्मचारी यांची प्रमुख उपस्थिती होती. या उपक्रमामुळे अनोखा ठरलेला हा विवाह सोहळा वळिवडेसह पंचक्रोशीतील गावामध्ये चर्चेचा विषय बनला आहे.
आमचे मित्र सौरभ दगडू पवार, भीमरत्न युवा फाउंडेशनचे सचिव, भीमनगर कॉलनी वळिवडे यांनी आज त्यांच्या विवाहप्रसंगी एक सामाजिक बांधिलकी आणि सामाजिक बांधिलकीची जाण ठेवून त्यांनी एक सामाजिक संदेश देण्याचा प्रयत्न केला. त्यांनी आज या ठिकाणी त्यांच्या विवाहप्रसंगी एक सामाजिक भान ठेवून निसर्गाप्रती प्रेम असल्यामुळं त्यांनी वेगवेगळ्या प्रकारचे पंचवीस वृक्ष भेट ग्रामपंचायत वळिवडेला देऊन त्यांनी एक सामाजिक संदेश देण्याचं या ठिकाणी काम केलं. त्याबद्दल मी ग्रामपंचायत वळिवडेच्या वतीनं व समस्त भीमनगरच्या वतीनं त्यांचा आभार व्यक्त करतो. धन्यवाद.